नाही कमी धनसंपत्तीची तरी गरज काही उपायांची. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण एका इव्हेंट्सची चर्चा करणार आहोत की ज्याची चर्चा संपूर्ण देशात सुरू आहे. देश विदेशातील मोठमोठे सेलिब्रिटी, उद्योजक त्या इव्हेंटमध्ये सहभागी झालेले होते. तो इव्हेंट म्हणजे अनंत अंबानी आणि Radhika Merchant यांच्या प्री वेडिंग इव्हेंट होय. अर्थात आपण त्या इव्हेंटवर चर्चा करणार नसून त्या दोघांच्या पत्रिकेवर चर्चा करणार आहोत. त्या दोघांच्या पत्रिकेचं शास्त्रोक्त पद्धतीने विश्लेषण करणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसेच ही माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला नक्की शेअर करा, जेणेकरून ही माहिती इतरांपर्यंत देखील पोहोचू शकेल. मानवी आयुष्य हे अत्यंत चित्रविचित्र असतं. प्रत्येक व्यक्ती स्वतःच्या दृष्टीने समोरच्याला बघत असतो. म्हणजे ती रामायणात कथा आहे की हनुमान जेव्हा लंकेमध्ये जातात तेव्हा त्यांना संपूर्ण लंका लाल दिसते, कारण रागाने त्यांचे डोळे लाल झालेले असतात. हा मानवी स्वभावाचा एक नैसर्गिक विभाग आहे आणि तोच सर्वत्र लागू देखील होतो. आजच्या तारखेला एक अत्यंत महत्त्वाच्या विषयाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागून आहे, कारण सर्व चॅनल्स, सोशल मीडिया यावर सगळीकडे तोच विषय दाखवला जात आहे. तो विषय म्हणजे अनंत अंबानी आणि Radhika Merchant यांच्या प्री मॅरेज इव्हेंट होय. आता गरीबातला गरीब व्यक्ती असो किंवा श्रीमंतातला श्रीमंत व्यक्ती असो, तो आपल्या परीने घरातील लग्न सोहळा जास्तीत जास्त उत्तम करण्याचा प्रयत्न करतो, कारण त्यासोबत त्याच्या भावना जोडलेल्या असतात. मी अनेक माणसं पाहिली आहेत की ज्यांनी स्वतःची संपूर्ण पुंजी त्यांनी आपल्या मुलाच्या किंवा मुलीच्या लग्नात लावली, कारण त्यांच्या दृष्टीने तो जगातील सर्वात मोठा आनंद असतो. ते त्यांचं स्वप्न असतं. माणूस मोठा जरी झाला तरी तो त्याच्या पद्धतीने अजून जास्त दर्शवण्याचा प्रयत्न करत असतो. तो मनुष्य स्वभावाचा एक भाग आहे. अनंत अंबानी यांचे वडील Mukesh Ambani हे आपल्या देशातील फार मोठे बिझनेसमन असल्यामुळे त्यांनी त्यांच्या परीने प्रयत्न केले. त्याच्यावर काही लोकांनी टीका केली तर काही लोकांनी मोठं कौतुक देखील केलं. मात्र कशाही पद्धतीने असली तरी या इव्हेंटची सध्या आपल्या देशामध्ये खूप जोरात चर्चा सुरू आहे. म्हणजे आजच्या घडीला तो देशातील सर्वात मोठा चर्चेचा विषय झालेला आहे. अर्थात आपला तो विषय अजिबात नाही. यातील आपला विषय म्हणजे त्या दोघांच्या पत्रिका होय, कारण त्या दोघांच्या पत्रिका या जगावेगळ्या आहेत. या दोघांच्या पत्रिकेचं विश्लेषण आणि भविष्यात त्यांचं नातं कशा प्रकारे राहील याविषयी आपण पत्रिकेच्या माध्यमातून काही सांगू शकतो का?
या विचारातून मी तुमच्याशी चर्चा करीत आहे. त्यासाठी आपण तीन टप्प्यांमध्ये काम करू. पहिल्या टप्प्यामध्ये अनंत अंबानी यांच्या पत्रिकेचं विश्लेषण करू. दुसऱ्या टप्प्यामध्ये Radhika Merchant यांच्या पत्रिकेचं विश्लेषण करू. तर तिसऱ्या टप्प्यामध्ये या दोघांचा एकमेकांशी असलेला समन्वय, त्यांचं नातं याचा विचार आपण करणार आहोत. सगळ्यात पहिली बाब म्हणजे आपण जेव्हा अनंत अंबानी यांची पत्रिका पाहतो तेव्हा ती कर्क राशीची पत्रिका आपल्याला दिसते. राशीतच मंगळ चंद्राची युती झालेली दिसून येत आहे. म्हणजे इथे कर्क राशीचा नीचीचा मंगळ असून चंद्राद्वारे त्याचा नीचभंग झालेला आहे. भाग्येश भाग्याच्या भाग्यात म्हणजे पंचम स्थानात विराजमान आहे. ही देखील अत्यंत सकारात्मक बाब म्हणता येईल. कर्क लग्नासाठी चंद्र, मंगळ आणि गुरु हे तीन ग्रह अत्यंत महत्त्वाचे असतात आणि हे तीनही ग्रह प्रबळ अवस्थेत बसलेले आहे, ज्यामुळे चांदीचा नव्हे तर सोन्याचा चमचा घेऊन जगात येणं हा विषय इथे तयार होतो. परंतु या पलीकडील जे विषय असतात ते देखील तेवढेच महत्त्वाचे असतात. ते सर्व असताना जन्मतः अस्थमाचा आजार घेऊन अनंत अंबानी जन्माला आलेले आहेत. आपण जेव्हा पत्रिकेचा अभ्यास करतो तेव्हा वायुतत्व आणि बुध ग्रहाचा अस्थमाच्या आजाराचा महत्त्वाचा समावेश असतो. अनंत अंबानी यांच्या पत्रिकेत बुध ग्रह नीचीचा झालेला आहे, तो शत्रू राशीत बसलेला आहे. त्याच्या महादशेत अनंत यांचा जन्म झालेला आहे. अर्थात तिथे आरोग्याचा प्रश्न हा तीव्र स्वरूपात येतो. म्हणजे षष्ठेश ज्यावरून आपण आरोग्य पाहतो तो षष्ठाच्या व्ययस्थानात विराजमान आहे. ही पत्रिका मिथुन लग्नाची व कर्क राशीची आहे. म्हणजे राशीच्या व्ययातील लग्न असून लग्नेश बुध ग्रह आहे जो नीचीचा आहे. अर्थातच सर्व दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा नीचीचा बुध मोठा दुष्प्रभाव देताना आढळून येत आहे. कर्क राशी अत्यंत संवेदनशील असते. ही संवेदनशीलता अनंत अंबानी यांच्यामध्ये दिसून येते. प्राणीमात्रांवर त्यांचं प्रचंड प्रेम आहे. शनिदेव हे प्राण्यांचे कारक असतात. शनिदेव या पत्रिकेत आपल्या मूळ त्रिकोण राशीत म्हणजे कुंभ राशीत विराजमान आहे. कुंभ राशीमध्ये शुक्र शनी युती झालेली आहे. आता ज्योतिष नियमानुसार शुक्र आणि शनी या दोन ग्रहांची युती ही अनेक वेळा वैवाहिक सुखांमध्ये उणीव देखील आणते. तसंच सप्तम स्थानात हर्षल ग्रह विराजमान आहे. पत्रिकेतील सप्तम स्थान हे वैवाहिक जोडीदाराचं स्थान असतं आणि थोडासा विक्षिप्तपणा तिथे दिसून येतो. जगावेगळं किंवा अचानक होणारी घटना, अचानक सर्व काही चांगलं सुरू असताना काहीतरी अडथळा निर्माण होणं, असा सगळा विभाग इथे सप्तमातील हर्षल दाखवित आहे.
विशेष बाब म्हणजे आता त्यांना शुक्रामध्ये राहूची अंतर्दशा सुरू असून मूळ पत्रिकेमध्ये शुक्र राहू यांच्यात नवपंचम योग आहे. ही एक सकारात्मक बाब देखील आपण म्हणू शकतो. नवमांश पत्रिकेतील शुक्र लग्नस्थानामध्ये बसलेला आहे, तो मेषेचा आहे. ज्योतिष नियमानुसार पुरुषांच्या पत्रिकेत वैवाहिक सुख हे शुक्र ग्रहावरून बघितलं जातं आणि तिथे कुठेतरी एक प्रश्न किंवा उणीव दिसत आहे. एकंदरीत अत्यंत संवेदनशील, जमिनीवर पाय असलेला, प्राणीमात्रावर प्रेम असलेला, स्वतःचं कर्तृत्व असलेला, अस्थमासारख्या आजाराच्या औषधांचा साईड इफेक्ट म्हणून आजार वाढलेला असा जरी मुलगा असला तरी त्याची संवेदनशीलता अजूनही जिवंत आहे. पत्रिकेच्या बाबतीत अनेक वेळा आपण असं म्हणतो की भावापेक्षा भावेश हा बलवान असतो. इथे काय होतं की बालपणात जेव्हा आपण ही पत्रिका पाहतो तेव्हा जन्मतः बुधाची महादशा होती आणि पत्रिकेत बुध ग्रह नीचीचा आहे, ज्यामुळे अंबानी हे जन्मतः अस्थमाचा आजार घेऊन आलेले आहेत. बुध वायुतत्वाचा ग्रह असून तो या पत्रिकेत नीचीचा आहे आणि बुधानंतर त्यांना केतूची महादशा सुरू झाली आणि त्याच काळात त्यांच्यावरील औषधाचे साईड इफेक्ट तीव्रतेने समोर आले. येथे केतू ग्रह मंगळाच्या राशीत आहे. मंगळ ग्रह स्वतः नीचीचा आहे आणि त्यामुळे अर्थातच त्याचे अत्यंत तीव्र दुष्प्रभाव झाले. केतूच्या महादशेमध्ये अनेकांना अनेक पद्धतीने त्रास होत असतो. केत छुडाये खेत असं आपल्याकडे म्हटलं जातं. त्यात मेष रास ही निसर्ग कुंडलीच्या प्रथम स्थानात येणारी आरोग्य दर्शवणारी रास आहे. अर्थात बुध आणि केतूच्या या कालखंडात त्यांचं आरोग्य प्रचंड खालावलं. केतूची महादशा संपल्यानंतर त्यांनी केतूची स्थिती मान्य करत स्वतःच्या आयुष्याला नव्याने सुरुवात केली, एका नव्या संघर्षाला सुरुवात केली. आहे ते आयुष्य स्वीकारून आणि प्रचंड परिश्रम करून त्यांनी एकदा वजनही कमी केलं, कारण मंगळ हा धडाडीचाही कारक आहे, जो त्यांच्या पत्रिकेत चंद्रासह नीचभंग राजयोग करीत आहे, ज्यामुळे आश्चर्यकारक पद्धतीने अत्यंत कमी काळात अत्यंत जास्त वजन त्यांनी कमी केलं आणि परत पुन्हा आजाराचा साईड इफेक्ट म्हणून ते वजन वाढलं. जीवनामध्ये पैसा हा सर्व काही नसतो, तर आरोग्य हेच सर्व काही असतं. कितीही पैसा असला किंवा कितीही खर्च केला म्हणून आरोग्य प्राप्त होऊ शकत नाही, ही बाब यावरून स्पष्ट होते. मग आपलं जे आरोग्य आहे त्याचा स्वीकार करून जीवन आनंदाने जगावं ही त्यांची आजची दिशा आहे. त्यांना शुक्रग्रहाची महादशा सुरू आहे. आपल्याला माहीत आहे की शुक्र ग्रह हा जीवनातील सर्व भौतिक सुखांचा, आनंदाचा, संपन्नतेचा कारक आहे. त्यामुळे ही सर्व सुखं आता त्यांच्या आयुष्यात सुरू आहेत.
एकंदरीत एकाच वेळी खूप शुभ आणि काही अशुभ योगांनी भरलेली ही पत्रिका आहे. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की मंगळ चंद्र नीचभंग राजयोग राशीत बनतोय. गुरु भाग्येश असून भाग्याच्या भाग्यात बसला आहे. बुधग्रह नीचीचा आहे. शनिग्रह मूळ त्रिकोण राशीचा स्वराशीचा आहे. असे राजयोग देखील या पत्रिकेत आहेत. सोबतच शुक्र शनी युती म्हणजे वैवाहिक सौख्यात उणीव, सप्तम स्थानातील हर्षल म्हणजे अचानक घटना, नीचीचा असलेला बुध की ज्याची त्यांनी जन्मतः महादशा सुरू होती, त्यामुळे तेथून त्यांची अस्थमाची समस्या सुरू झाली. त्यानंतर केतूची महादशा की ज्याने त्यांचं आरोग्य पूर्णपणे बिघडवलं. आता याच आरोग्यासह त्यांच्या पुढील आयुष्याची वाटचाल सुरू आहे आणि ही सर्व परिस्थिती अनंत अंबानी यांच्या पत्रिकेत पाहतोय. यानंतर नववधू Radhika Merchant हिच्या पत्रिकेचं विश्लेषण आपण करूया. ती अनंत अंबानी यांच्यापेक्षा काही महिन्यांनी मोठी आहे. मिथुन राशीची ही पत्रिका असून पंचम स्थानात शुक्र राहू युती आहे. ही युती वायुतत्वाच्या तूळ राशीत झालेली आहे. इथे दोन गोष्टी असतात. याकडे आपण पत्रिका म्हणून जेव्हा पाहतो तेव्हा पहिला प्रश्न निर्माण होतो की ती प्रबळ आहे का? तर हो, भाग्येश भाग्यात, पंचमेश पंचमात, राशी स्वामी सप्तमात बसलेला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे हे तीनही ग्रह एकमेकांशी लाभयोग आणि नवपंचम योग करीत आहे. म्हणजे मूळतः ही पत्रिका देखील अत्यंत प्रबळ आहे. त्यामुळे नववधू राधिका देखील एका उच्च आणि गर्भश्रीमंत कुटुंबात जन्माला आलेली आहे. आता त्याहून जास्त मोठ्या कुटुंबात तिचा विवाह होत आहे, म्हणून ती प्रसिद्धीला आली. मानसन्मान प्रतिष्ठा तिला लाभली. परंतु तरीसुद्धा जेव्हा आपण वैयक्तिक तिच्या बाबतीत विचार करतो तर एक उत्तम कुटुंब तिला लाभलेलं दिसतंय. पैसा तिच्याजवळही भरपूर होता. ध्येय तिची निश्चितच मोठी आहेत. जसं आपल्याला माहिती आहे की राहू म्हणजे अटॅचमेंट. राहू म्हणजे एखादी गोष्ट मिळवणं, कोणत्याही पद्धतीने परिश्रम करून इच्छित गोष्ट प्राप्त करणं म्हणजे राहू होय. आता राधिकेच्या पत्रिकेत शुक्र राहू युती आहे. शुक्र म्हणजे पद, पैसा, प्रतिष्ठा होय. ही युती तूळ राशीत झालेली आहे आणि महत्त्वाची बाब म्हणजे नवमांशात हा शुक्र मीन राशीत गेलेला आहे, म्हणजेच उच्चीचा झालेला आहे. म्हणजे तिला वैभव, पद, प्रतिष्ठा, पैसा या सर्व गोष्टी मिळणार आहेत.
शुक्र शनी नवपंचम योग आहे. राहू शनी यांच्यात देखील नवपंचम योग आहे. स्त्रीच्या पत्रिकेत वैवाहिक सुख मंगळ ग्रहावरून पाहिलं जातं, तर या पत्रिकेत मंगळ आणि शुक्रामध्ये लाभयोग आहे. तसंच सोबत मंगळ आणि राहू देखील लाभयोग आहे. सप्तमेश म्हणून जेव्हा आपण पाहतो तेव्हा सप्तम स्थानात रवी बुध युती आहे, तर सप्तमेश सप्तमाच्या व्ययात गेलेला आहे, ज्यामुळे वैवाहिक सुखात कुठेतरी उणीव दिसून येत आहे. मिथुन रास ही थोडी बालिश मानली जाते. कधीतरी एखादा निर्णय अतिविचार करून घेणं, तर कधीतरी पटकन निर्णय घेणं, खूप लवकर प्रतिक्रिया देणं, खूप जास्त बोलणं, सतत आघाडी घेणं हे सर्व विभाग जरी असले तरी त्यासोबतच बालिशपणा या राशीमध्ये कुठेतरी असतो. पत्रिकेच्या अष्टम स्थानात हर्षल ग्रह विराजमान आहे आणि हा हर्षल देखील अचानक घटना दाखवित आहे. मंगळ शनी समसप्तक योग भाग्यस्थान आणि परिश्रम स्थानातून होत आहे, त्यामुळे देखील अचानक घटना किंवा दुर्घटना घडण्याची एक शक्यता निर्माण होत आहे. आपण पारंपरिक पद्धतीने गुणमिलन म्हणून जेव्हा या दोन्ही पत्रिका पाहतो तेव्हा अत्यंत कमी गुण त्यांचे जुळून येताना दिसत आहे. तर आधुनिक पद्धतीने गुणमिलन पद्धतीचा विचार केला असता म्हणजे काळानुसार ते दोघं एकमेकांना कितपत आणि कसं समजून घेतील या दिशेने जेव्हा आपण पाहतो तर खूप जास्त समाधानकारक उत्तर येताना दिसत नाही. अनेक पद्धतीने अनेक कारणांनी उत्साहात विवाहाचा निर्णय घेणं हा एक वेगळा विभाग झाला, परंतु दीर्घकालीन आयुष्य असतं. दीर्घकालीन त्या पद्धतीने चालणं हा एक वेगळा विषय असतो. त्यामुळे या दोघांच्याही बाबतीत एक प्रश्नचिन्ह निर्माण होताना दिसतंय. खरं सांगायचं तर वैयक्तिक पद्धतीने आपण अनंत अंबानी यांची पत्रिका पाहतो तर अत्यंत समजूतदार, संवेदनशील व्यक्तिमत्व की जे सर्वांना सोबत घेऊन चालतील, किंवा जेव्हा राधिका यांची पत्रिका पाहतो तर अत्यंत सुंदर, बुद्धिमान, कर्तृत्ववान महिला की आयुष्यामध्ये सर्व बाबतीत सकारात्मक यश गाठेल. म्हणजे दोन्ही पत्रिका चांगल्या आहेत, मात्र दोघांचे सप्तम स्थान किंवा विवाहाचं स्थान बिघडलेलं आहे. दोन्हीकडे हर्षलचा प्रभाव सप्तम स्थानावर आणि अष्टम स्थानावर आहे. शनी मंगळ दोन्हीकडे एकमेकांवर दृष्टी टाकून आहेत, त्यामुळे अचानक अपघाताची परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
अर्थात यावर काही उपाय देखील होऊ शकतात, मात्र ते तितकं सोपंही नाही. तरी देखील त्यांनी निर्णय घेतलेला खूप मोठा आहे. अनंत यांचे ध्येय मोठे आहेत. प्राणीमात्रावर त्यांचं प्रेम आहे. जीवनात त्यांना मोठं कार्य करायचं आहे. राधिकेचं देखील ध्येय मोठे आहेत. तिला देखील बरेच कार्य करायचे आहे. या दोघांचे ध्येय पूर्ण व्हावं. दोघांनी एका दिशेने एका वाटेने प्रगती करावी, उत्तम सांसारिक आयुष्य जगावं, अर्थात ही आपली इच्छा झाली. मात्र त्यांच्या पत्रिकेत कुठेतरी प्रश्न निर्माण होताना दिसतोय आणि त्यावर उपाय देखील केला जाऊ शकतो. अर्थात हा विषय अंबानी परिवाराचा आहे. ते देवधर्माला मानणारे लोक आहेत, त्यामुळे त्यांनी ते कदाचित उपाय केलेही असतील. मात्र या पत्रिकांना उपायांची गरज निश्चितच आहे असं आपण म्हणू शकतो. आणि त्या दोघांचं वैवाहिक आयुष्य उत्तम आनंदाचं आणि प्रगतीचं राहो या शुभेच्छाही देऊ शकतो. अशा प्रकारे अनंत अंबानी आणि Radhika Merchant यांच्या पत्रिकेचा अभ्यास करण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह आपण पुन्हा नक्की भेटणार आहोत. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.